शिर्डी व सोलापूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे घटक पक्ष रिपाईला सोडावे याबाबतचे निवेदन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. Republican Party of India Athawale गट हा महायुतीचा भाग असून महाराष्ट्रासह देश पातळीवर रिपब्लिकन पक्ष भाजपला मदत करत असून सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असून रिपाईचे प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरोदे साहेब यांना मानणारा व सर्व जाती धर्माचा वर्ग मोठा असून गेल्या 50 वर्षापासून आंबेडकर चळवळीचे मोठे काम राजाभाऊ सरोदे यांच्या हातून घडत आहे. महायुतीच्या काळात महात्मा फुले मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष पद त्यांनी अतिशय यशस्वीपणे सांभाळले होते. त्यामुळे हा मतदारसंघ रिपाईला द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी अक्कलकोटचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, रिपाई अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, रिपाई तालुका प्रमुख राजू भगळे, युवक अध्यक्ष आप्पा भालेराव, अंबादास गायकवाड, शुभम मडिखांबे, सुरेश सोनकांबळे, आकाश मडिखांबे, सुदर्शन कांबळे, राजू वाघमारे यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.